हॅलो, तर आज म्हटलं की टिपिकल सुरुवात नको करायला ब्लॉगची, म्हणून म्हटलं जरा वेगळं काहीतरी करूयात. Good afternoon. तर आज मी जाणार आहे. आज म्हणजे आज रात्रीची गाडी आहे आणि हे माझं अचानक पे भयानक ठरलेला हे आहे, प्लॅन आहे हा. तर म्हटलं की तुमच्यासोबत आज माझं पॅकिंग मी शेअर करते की मी जाणार आहे आज शेगाव या ठिकाणी आणि मी एकटी नाही जाते, माझ्यासोबत माझी फॅमिली आहे. आता म्हटलं मी तुम्हाला पॅकिंगचा ब्लॉग दाखवते आणि इथूनच आपला ब्लॉग सुरू करते. तर आवरून वगैरे मी पॅकिंग करायला सुरुवात केली आहे. तर मी आज हेअर वॉश केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर सुरू करूयात आपल्या पॅकिंगपासून. सगळ्यात आधी मी तुम्हाला ना माझी बॅग दाखवणार आहे. सो ही आहे ती बॅग, दिसत असेल तुम्हाला. ही बॅग मी घेतलेली आहे. खूप मोठी आज ह्या वेळेला बॅग घेतली नाही आहे, कारण की जायचं आहे चार दिवसांसाठी आणि मग ते खूप आपल्याला कॅरी करायला जड होतं. त्यामुळे मग ह्या बॅगेमध्ये जेवढं बसेल तेवढं मी घेणार आहे सामान माझं. त्याच्यानंतर मी मेकअप किट पण काय काय कॅरी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवेन. मी फारसा मेकअप करत नाही, हे मी आधीच्या आपल्या व्लॉगमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर जे काही आहे मेकअपचं ते मी घेईन. त्याच्यानंतर ज्वेलरी जी काय ड्रेसच्या सोबत घेईन ती पण मी तुम्हाला आजच्या ह्या व्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आपला व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. बदललेला आहे कारण की ते खूपच जवळ होतं. सो मी बॅगेत काय टाकतीये किंवा बॅग मी कशी पॅक करते हे तुम्हाला दिसलं नसतं, त्याच्यामुळे मी अँगल चेंज केला. सो आता मी सुरुवात करते बॅग पॅकला. येस, तर सगळ्यात आधी म्हणजे आपले ट्रॅव्हलचे कपडे. हा एक कॉडसेट आहे जो तुम्ही माझा गिरनारच्या ट्रॅव्हल सिरीजमध्ये बघितला असेल. गिरनारच्या व्लॉगमध्ये जाताना मी घातला होता हा. हाच कॉडसेट मी आताही घालणार आहे जाताना. सो हा मी बॅगेमध्ये टाकते. त्याच्यानंतर हा एक टी शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे, हे पण मी येताना घालणार आहे. सो पहिले जाण्याचे आणि येण्याचे कपडे फिक्स. त्याच्यानंतर हा एक एक्स्ट्रा टी शर्ट आहे. कधी पण मी ट्रॅव्हल करताना माझे एक्स्ट्रा कपडे कॅरी करते. त्याच्यानंतर हा कुर्ता, हा आहे शिफॉन लखनवी. हा माझा सगळ्यात आवडता कुर्ता आहे आणि त्याच्यामध्ये हा रेड कलर आहे आणि ह्याच्या खाली तुम्ही प्लाझो घालू शकता, लेगिन्स घालू शकता किंवा अँकल लेगिन्स येते लखनवी प्रिंटवाली, ती तुम्ही घालू शकता.
आपली ती पर्पल कलरची जोगेश्वरीला सॅक आणली होती, ती सॅक तुम्ही नेली का बरोबर आज? ती सॅक कुठे नेली? ती तुम्हाला शोधतीये. हा, ती सॅक म्हणजे फक्त बरोबर घेते का देवळात जायला फक्त तेवढी सॅक आणि बाहेरची एक
मी ह्याच्या खाली व्हाईट कलरची लेगिन्स घाल. मी ॲक्च्युली घालते प्लाझो ह्याच्या खाली, पण सध्या पावसाळा आहे, ते सगळं मागे उडतं आणि त्याच्यामुळे मग ते इरिटेट होतं, त्यापेक्षा मी ह्याच्या खाली लेगिन्स घालते. सो असा आहे हा लखनवी टॉप. हा मी असाच तिकडे साईड हा लखनवी कुर्ता आहे आणि ह्याच्यावरती मी ज्वेलरी कोणती घेणार आहे ते मी ते पण मी तुम्हाला दाखवेन. तसं बघायला गेलं तर हा ना मी कुठून घेतला होता, येस, बाबा माझे लखनौला गेलेले आणि त्यांनी तिकडनं आणला होता हा कुर्ता. त्यांनी आम्हाला तिघींना आणलेले, मला आणलेला, माझ्या बहिणीला आणलेला आणि माझ्या आईला आणलेला. सो तिला कॉटनचा आणलेला कारण की ती असे शिफॉनचे कपडे वापरत नाही जास्ती करून. आणि मला आणि माझ्या बहिणीला आणलेला, त्यात मला हा रेड आणलेला आणि तिचा असा पर्पल कलर होता. कधी ती भेटली किंवा कधी तिने दाखवलं तर मी तुम्हाला तो दाखवेन. तीन वर्ष झाली ह्याला कंप्लीट, पण हा बिलकुल पण डॅमेज झालेला नाही आहे कुठेच आणि होऊ पण नाही, कारण की हा सगळ्यात फेवरेट कुर्ता आहे माझा. सो हा मी आता टाकते बॅगेमध्ये विथ लेगिन्स. आणि हा तुम्हाला जर दुपट्टा कॅरी करायचा असेल, जर तुम्ही असे पंजाबी ड्रेसेस किंवा सूट्स घेत असाल तर त्याच्याबरोबर तुम्ही करू शकता. मी करत नाही दुपट्टा कॅरी, कारण की मला नाही आवडत ते दुपट्टा वगैरे कॅरी करायला. त्याच्यानंतर हा आणखीन एक टी शर्ट आणि पॅन्ट फॉर रूम, रूमवरती घालायला मी हे घेतलेलं आहे टी शर्ट आणि पॅन्ट. येस. आणि आणखीन एक ड्रेस तुम्हाला माझा दाखवायचा होता. ड्रेस नाही ॲक्च्युली, तो आहे वन पीस आणि तो मी साडीचा स्टिच केला होता. आईची साडी आहे आणि त्या साडीचा वन पीस स्टिच केलेला, तो मला तुम्हाला दाखवायचा आहे. येस, सो अनारकली, अनारकली नाही, वन पीस आहे हा, सॉरी माय बॅड. असा हा लॉंग घेरवाला वन पीस आहे आणि ही साडी होती, खूप जुनी साडी होती ही, आणि ह्या साडीचा वन पीस शिवलेला आहे. हे पॅटर्न मी गुगलवरती बघितलं होतं आणि मग ह्या पॅटर्नचा मी हा वन पीस शिवलेला आहे. ह्याला पण चार वर्ष झाली. हा पण मी जास्ती वापरला नाही. त्याचं कारण असं की त्याचं कारण असंच नाही आहे, पण वापरणं झालंच नाही. घेतला तो ठेवला. काही ओकेजन्स, दिवाळी असेल किंवा लास्ट टू लास्ट इयर माझ्या कॉलेजमध्ये एक फंक्शन होतं, दिवाळी फेस्ट दिवाळी नाही सॉरी नवरात्र फेस्टिवल. नवरात्र फेस्टिवलमध्ये मी गरब्याला हा ड्रेस घालून गेलेले. तर फोटो जर असेल तर मी तो शे नक्की शो करेन तुम्हाला ब्लॉगच्या शेवटी किंवा ब्लॉगच्या मध्ये. सो तुम्ही बघू शकता, हा आहे तो वन पीस. फुल घेर आहे आणि घालेन तेव्हा पण दाखवेनच मी तुम्हाला, शेअर करेन. असा हा वन पीस आहे आणि ह्याच्यावरती मी मोत्याची ज्वेलरी कॅरी कॅरी करणार आहे. सॉरी, मोत्याची ज्वेलरी मी कॅरी करणार आहे. आणि त्याच्यावरती हे असं जॅकेट शिवलं होतं. त्याचा जो पदर होता त्या तो पदर वेस्ट जाणार होता. सो माझ्या टेलरनी मला सांगितलं की काय करायचं आहे, वेस्ट घालवायचं आहे का काही त्याचं शिवायचं आहे. तर पर्स वगैरे तर मोस्टली आपण कॅरी करत नाही आपण. मी तिला म्हटलं की तू हे जॅकेट शिव त्याचं. सो त्यांनी हे खूप सुंदर असं जॅकेट शिवलंय. त्याचे हात असे थोडेसे हाफ मेगा स्लीव्ज आहेत आणि हे जॅकेट घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसतं. मी तुम्हाला जॅकेट घालून पण दाखवेन आणि मी विदाऊट जॅकेट पण तुम्हाला हा वन पीस दाखवेन कसा दिसतो ते. सो तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की कसा आहे हा माझा वन पीस आणि आणखीन पण तुमच्या डोक्यात काही पॅटर्न असतील तर ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. सो आता मी हा वन पीस टाकते बॅगेमध्ये माझ्या. थोडासा चुरगाळला आहे पण मला माहिती नाही की हे कापड आहे थोडंफार असं सिल्कमध्ये जाणारं, सिल्क म्हणता हा सिल्कमध्ये जाणार आहे. तर मला माहिती नाही की सिल्कचे जे ज्या साड्या असतात किंवा सिल्कचे जे असे ड्रेस वन पीसेस असतात त्याला इस्त्री केलेले चालतं का, कारण की मी इस्त्री करत नाही अशा कपड्यांना. सो तुम्ही मला कमेंट करून हेही सांगा की अशा कपड्यांना इस्त्री केलेली चालते का आणि कशी करतात याला इस्त्री. सो हेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. असा आहे हा वन पीस. हा मी तुम्हाला दाखवेनच फोटो काढून. घातल्यानंतर ना खूप सुंदर दिसतो आणि हा सो that's it. माझं पॅकिंग झालेलं आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर पण केलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते की मी ज्वेलरी एक्झॅक्ट काय घेते ते. सगळ्यात आधी तर मी तुम्हाला जो वन पीस दाखवला माझा हा साडीचा, थोडासा दिसतोय हा तुम्हाला, सॉरी दोन्ही पर्पल पर्पल असो, जो साडीचा वन पीस मी घेतलेला आहे त्याच्यासाठी मी घेतीये ही मोत्याची ज्वेलरी. येस, हे नुसतं छोटंसं चोकर मी घेतेय मोत्याचं. हेला पिंकच मोती आहेत, पिंकच हे डायमंड्स आहेत आणि हे पिंक मोती घेतीये. सॉर्टेड. आणि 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 हे असं छोटंसं कानातलं आहे, मोत्याचंच आहे हे पण. हे असं छोटू कानातलं आहे मोत्याचं पलवालं, ते मी घेते. सो मी हे लगेचच पॅक करते ह्या बॉक्समध्ये. त्याच्यानंतर मी जो तुम्हाला नवी ड्रेस दाखवला, लखनवी कुर्ता दाखवला, त्याच्यावरती मी हे गळ्यातलं फक्त कॅरी करते, but I don't think so की त्याच्यावरती चांगलं दिसेल. सो हे गळ्यातलं मी फक्त सोबत घेते, जर मी घातलं तर ते तुम्हाला दिसेलच आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून, नाहीतर मग मी हे सोबत घेऊन ठेवते. हे आहे असं ऑक्सिडाईजचं गळ्यातलं, हे बघा असं आहे हे. हे मी लास्ट टाईम एकदा एका साडीवर पण नेसलेलं घातलेलं. सो हे आहे ते ऑक्सिडाईजचं गळ्यातलं. आणि मी तुम्हाला आता कानातलं दाखवते. हा आहे माझा कानातल्यांचा डब्बा. आता ह्या कानातल्याच्या डब्यांमधनं मी कानातलं घेते. हे आहे कानातलं. हे असे झुमके आहेत, हे झुमके मी घेतेय, बघू शकता तुम्ही. हे आहेत ते झुमके. हे मी त्या लखनवी ड्रेसवरती घेतेय. सॉरी, मगाशी माईक नव्हता. हे झुमके मी घेतेय. आणि हे गळ्यातलं, हे असं गळ्यातलं घेतेय. ॲक्च्युली ना माझी जी ह्याची ज्वेलरी आहे, ऑक्सिडाइजची जी ज्वेलरी आहे ना, ती खूप ठेवून ठेवून काळी पडली आहे. तर ह्यासाठी पण ज्वेलरी जर ही तुम्हाला ही ज्वेलरी कशी मेंटेन करायची किंवा ह्या ज्वेलरीला काही असं म्हणतात ना की आपण ही ज्वेलरी घासतो किंवा काही करतो, तर त्यासाठी तुमच्याकडे जर काही ट्रिप्स असतील तर त्या मला तुम्ही कमेंट करून शेअर करा. कारण की तुम्ही बघू शकता ही ज्वेलरी आहे ना माझी खूप अशी काळी काळी पडली आहे, त्याच्यामुळे ती घातली तरी असा लुक देत नाही त्याला. सो मी हे दोन्ही घेतलेलं आहे, पल्लवाले कानातले आणि हे ऑक्स. त्याच्यानंतर हे एक आहे मोराचं कानातलं. हे मोराचं मी लास्ट टाइम पण गिरनारच्या व्लॉगमध्ये साईट सीन्स करायला गेलेले, तिकडे मी दाखवलं होतं तुम्हाला. हे आहेत ते मोराचे कानातले. हे सगळ्यांना खूप आवडतात. जेव्हा जेव्हा मी कानामध्ये घालते तेव्हा तेव्हा मला असं येऊन येऊन विचारतात की छान आहेत गं, कुठून घेतलेस कुठून घेतलेस. सो मी हे पण कानातले घेणार आहे. त्याच्यानंतर ह्या दोन बँगल्स साडीच्या वन पीससाठी ह्या आहेत दोन, अमेरिकन डायमंडच्या आहेत त्या. आणि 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 हे साधं आपलं कॅज्युअल कानातलं. That's it. एवढंच मी घेते आहे ज्वेलरीमध्ये, खूप जास्ती काही घेत नाही आहे. माझ्याकडे ना ॲक्च्युली कानातल्यांचं कलेक्शन खूप जास्ती आहे. सो जर तुम्हाला हवं असेल तर मी ह्याचा एक सेपरेट व्लॉग पण घेऊन येईन की माझ्याकडे कानातली कुठल्या कुठल्या प्रकारची आहेत आणि कशी आहेत ते पण मी तुम्हाला दाखवेन. जर तुम्हाला हा व्लॉग हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
येस, तर झालं आपलं ज्वेलरी पॅक करून झालेली आहे. आणि एक ऑक्सिडाईजची एक रिंग आहे माझ्याकडे, ही बघा, ही पण मी घेते त्याच्यावरती. अशी मधल्या फिंगरमध्ये घातली ना की लुक छान येतो, हे बघा. येस, तर आता हे आहे ज्वेलरीचा माझा बॉक्स रेडी. आता हा मी बॅगेमध्ये टाकते, साईडच्या कप्प्यामध्ये, साईडच्या स्पेसमध्ये. आता मी तुम्हाला मेकअपचं काय माझं किट मी कॅरी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी मेकअप जास्ती करत नाही, त्यामुळे मी खूप थोडंसं सामान घेते, मेकअपचं होऊन जातं. हा पाऊच आहे, मी असे ना पाऊचेस किंवा बॉक्सेस असंच कॅरी करते फॉर ज्वेलरी, फॉर मेकअप, कारण की ते बरं पडतं. एकदा बॅगेतून काढायचं, आवरा लावायचं, काढायचं सगळं, आवरायचं, परत सगळं बॅ पाऊचमध्ये टाकून पाऊचची झीप लावून आपण बॅगेमध्ये टाकू शकतो. कारण की ते असं सुट्टं सुट्टं टाकलं ना की आपल्याला कुठलीच गोष्ट वेळेवरती मिळत नाही आणि मग ऐन वेळेला जे पाहिजे ते कधी मिळालं नाही की मग मग चिडचिड होते. त्याच्यामुळे मग म्हणजे माझी तरी होते चिडचिड, तुमची वस्तू वेळेवरती लागतात. माझं आहे तसं, मला वस्तू ह्या वेळेवरच लागतात, त्यामुळे मी हे असे पाउचेस कॅरी करते किंवा मग हे असे प्लास्टिकचे, हे हा पण एक पाऊच आहे, असे पाउचेस मी कॅरी करते. सो आता ह्या पाऊचमध्ये सगळ्यात आधी मी टाकणार आहे, सो आणि ह्या बँगल्स दाखवायच्या राहिल्या ऑक्सिडाईजच्या, सॉरी फॉर दिस. ह्या आहेत ऑक्सिडाईजच्या बँगल्स, आपण मी लगेच टाकून घेते माझ्या पाऊचमध्ये. ह्या त्या लखनवी टॉपवरती घालण्यासाठी आहेत, अशा मी ह्या टाकलेल्या आहेत आणि हे पण मी कॅरी केलेलं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते तर मी ज्वेलरी एक्झॅक्ट काय काय घेणार आहे, ते ज्वेलरी नाही सॉरी, मी मेकअपचं काय काय घेणार आहे ते ते मी तुम्हाला दाखवते. सो सगळ्यात आधी हे वेट वाईप्स, वेट टिश्यूज हे मी कायम ट्रॅव्हल करताना माझ्याबरोबर ठेवते, कारण की ह्याचा यूज आपल्याला होतोच होतो. एक तर तुमचं घाम येत असेल तर घाम पुसायला होतो आणि ह्याचा मल्टिपल यूज आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यानंतर मेकअप केल्यानंतर तो मेकअप पुसण्यासाठी ह्याचा यूज होतो. सो मी हे वाईप्स ठेवते आणि हे मी वाईप्स कुठल्या पाऊचमध्ये वगैरे नाही ठेवत, मी हे असे बॅगेच्या फ्रंट कप्प्यामध्ये ठेवते की जेणेकरून ते पटकन हात टाकले की सापडतात. येस, त्याच्यानंतर हे फिटमीचं फाउंडेशन हे मी टाकते सगळं सगळ्यात पहिलं. त्याच्यात त्यांचं आधीचं पण सगळं सामान आहे खरं तर, ब्रशेस ब्रश वगैरे आहेत माझे सगळे मेकअपचे. मी ना आता मेकअपचे ब्रश हे करणार आहे, बाय करणार आहे. सो मी ते केल्यानंतर पण मी त्याचा रिव्ह्यू ब्लॉग तुम्हाला पाठवेन. ठीक आहे, ते तर संपलं आहे ऑलमोस्ट बॉडी लोशन.
हे बघा, प्रत्येक ज्वेलरीला मी हे असे डब्बे केलेले आहेत प्लास्टिकचे, की जेणेकरून ज्वेलरी काळी पण पडत नाही आणि ती चांगली राहते. हे हा आहे समजा कानातल्यांचा डब्बा. त्याच्यानंतर आता मी हे आधी फिटमीचं फाउंडेशन टाकते. त्याच्यानंतर हे कन्सिलर आहे, तुम्हाला मी आपल्या मेकअपच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. सो तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल तर तो व्लॉग जाऊन बघा. त्याच्यानंतर लिपस्टिक, ब्लेंडर, पहिलं लावायचं सगळ्यात पहिलं प्रायमर, त्याच्यानंतर लायनर, टिकलीचं पाकिट. जर ट्रेडिशनल घालता घालत असाल तर टिकली is must if you like, otherwise तुम्ही लाव नाही लावली तरी काय एवढं मॅटर करत नाही. त्या गोष्टी मान्य अमान्यावर असतात. काजळ, येस, then पावडरचे डब्बे, टिकली आणि हे मी ह्याच्यात टाकते. आणि लिपस्टिक्स, पर्पल शेड आहे ही आहे, ही चॉकलेटी शेड आहे आणि ही आहे ती गुलाबी शेड आहे. आणि हे ब्रश हे मी या पाऊचमध्ये टाकते, कारण की एका पाऊचमध्ये सगळं काही बसत नाही. सो that थोडंसं ॲडजस्ट करून टाकावं म्हटलं. All set to go. आता फक्त हेअर कोंब टाकायचं आहे आणि हेअर क्लिप्स टाकायचे आहेत. त्यातलं हेअर क्लिप्स टाकते मी आता आणि हेअर कोंब टाकायचं आहे. सो हे होतं आजच्या आजचा पार्ट होता हा, पार्ट वन होता हा. पार्ट टू आणि पार्ट थ्रीमध्ये मी तुम्हाला शेगाव दाखवणार आहे. त्याच्यानंतर शेगावमध्ये बघण्यासारखी नेमकी कोणती ठिकाणं आहेत ती मी तुम्हाला दाखवणार आहे. सो तुम्हाला आजचा हा पॅकिंगचा ब्लॉग कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप काही असं मी प्रोफेशनली दाखवलं नाही आहे. जे काही माझ्याकडे होतं, जे काही मी मी बेसिकली मी करते ते मी म्हटलं की आज मी तुम्हाला पॅकिंग करताना दाखवेन की मी नेमकं काय काय घेते किंवा कसं कसं मी पॅकिंग करते हे मी तुम्हाला दाखवलं. त्यामुळे डोंट जज मी, तुम्ही मला जज करू नका की तू हेच असंच का दाखवलंस, तू ते असंच का दाखवलंस. बॅकग्राऊंडला जर काही पसारा दिसत असेल तर तोही तुम्ही इग्नोर करा, कारण की बघा प्रोफेशनली आपण सगळं काही करू शकतो, पण प्रोफेशनलीपेक्षा जे आपलं म्हणतात ना नॅचरली जे आहे, जे मी माझं माझं करते ते मी म्हटलं मी तुम्हाला दाखवून करते की जेणेकरून जर काही मिस होत असेल किंवा जर काही अजून ॲड करण्यासारखं असेल तर ते तुम्ही मला कमेंटच्या थ्रू सांगू शकता, कारण की आपली एक फॅमिली आहे आणि तुमच्यासोबत शेअर करायला मला सगळ्या गोष्टी आवडतात. त्यामुळे म्हटलं की जे आज मी पॅकिंग करते किंवा जे मी आज माझं माझं जे मी करते ते मी तुमच्यासोबत करते, जेणेकरून आपलं बोलणंही होईल आणि प्लस माझं सामानही पॅक कर करता करता मी तुम्हाला ते दाखवू शकते. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे खूप लोकांना असं वाटतं की माझे व्लॉग हे फक्त अध्यात्मावरती किंवा फक्त देवदर्शनावरती आधारित असतात, तर असं अजिबात नाही आहे. माझे व्लॉग हे मी जिथे जाते, जिथे फिरते किंवा जिथे जे काही पदार्थ बनवते किंवा आता मी तुम्हाला मध्ये मेकअपचा दाखवला, त्याच्यानंतर ज्यूसचा दाखवला, जे काही मी करते डे माझ्या डेली रुटीनमध्ये ते मी तुमच्यासोबत शेअर करते, ते मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे तुम्ही असं अजिबात म्हणू नका की माझे व्लॉग फक्त आध्यात्मिक असतात किंवा आध्यात्मिक व्लॉग करताना पण काही माझ्याकडून चुका जातात किंवा कुठलं काही एखाद्या ह्याची इन्फॉर्मेशन माझ्याकडे परफेक्ट नसेल पण मी ती परफेक्ट घेण्याचा प्रयत्न करते माझ्या सोर्सेसच्या माध्यमातून. तर खूप लोकांना असं वाटतं की मी स्पेसिफिकली कोणाला पॉईंट करत नाही आहे किंवा माझा तो हेतूही नाही आहे. पण आज म्हटलं मी जर बोल बोलायला तुमच्यासमोर येते तर मी हाही पॉईंट क्लिअर करते की माझे ब्लॉग हे आध्यात्मिक पूर्णपणे नसतात. हां, जर मी एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी गेले तर मी तिकडचं शूट करते आणि ते मी तुमच्यापर्यंत आणून पोहोचवते. त्यामुळे माझाही कोणाला दुखावण्याचा हेतू अजिबात नाही आहे. आणि हो, तुम्ही हेही लक्षात ठेवा की मी जिथे जाते, जिथे फिरते ते मी शूट करते, तो मी ब्लॉग करते आणि तो मी तुमच्यापर्यंत आणते. की ह्याचा अर्थ असाच नाही आहे की मी आध्यात्मिकच शूट केलं पाहिजे किंवा मी आध्यात्मिकच ब्लॉग करते असं अजिबात नाही आहे. जे जे मी शूट करते ते मी तुम्हाला दाखवते. आज मी पॅकिंगचं पॅकिंग करायला घेतलं, म्हटलं चला आज हेही तुम तुमच्यापर्यंत पोहोचवावं, हा माझा हेतू होता. त्यामुळे हा गैरसमज माझ्या मन तुमच्या मनातून माझा काढून टाका की मी फक्त आध्यात्मिक ब्लॉग करते, मी फक्त जी जी देवाची ठिकाणं आहेत तिकडे फिरते, असं काही नाही आहे. मी जिथे जाते तिकडे. आजचा जर पार्ट तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.